बरी आहे ना तब्येत? छान. उत्तर कोणीही द्या. मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का?
आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते. तुमची किंमत कमी झाली तर आमची कशी राहील?
नाही नाही, मुळामध्ये हे बोलण्यापुरतं झालं. म्हणजे एकदा मत दिल्यानंतर 5 वर्ष आम्ही खिसगणतीत नसतो का? कारण मला असं वाटतं की, आणि एक गैरसमज टाळा, कुठल्याही पद्धतीनं कोणाला काहीतरी अडचणीत पकडणं किंवा टाळ्या मिळवणं त्याच्यासाठी नाही. एक जनसामान्य म्हणून मनामध्ये आलेले प्रश्न आहेत ते, की एक कुठेतरी मॅन्डेट आहे तुम्हाला दिलेलं, आम्ही एक मत आहे, माझ्या मनामध्ये असतं काहीतरी एक मतदार म्हणून तुम्ही या या गोष्टी कराव्यात. तुम्हाला दोघांना दिलं, उद्धवना तुम्हाला दिलं, शरदरावांना आणि तुम्हाला दिलं, कोणालाही, तर ते तुम्ही जर केलं नाही तर आम्ही काय करायचं तेवढं सांगा. 5 वर्षानंतर आम्ही करायचं ते करूच, पण त्याच्या आधी आम्ही काय करायचं?
नानांनी भावना व्यक्त केल्या त्या अगदी बरोबर आहे. आम्ही जे 3 महिन्यापूर्वी जे केलं ते तुमचा आदर आणि मतदारांचा आदर आम्ही केलेला आहे, जो 2019ला व्हायला पाहिजे होता. कारण तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही शिवसेना भाजप युती म्हणून लढलो आणि सगळ्यांचंच म्हणजे मतदारांनी मॅन्डेट दिलं दोन्ही पक्षांना आणि भाजपचे 100च्या पेक्षा जास्त आले, आमचे 56 आले. सगळ्या मतदारांनाही वाटलं होतं, तुम्हालाही वाटलं असेल की मॅन्डेटप्रमाणे लोकांच्या मताप्रमाणे सरकार स्थापन होईल, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. पण ते आम्ही केलं 3 महिन्यापूर्वी.
रागावू नका, 2.5 वर्ष का लागली त्याला?
2.5 वर्षामध्ये त्याला योग वेळ सगळं काळ पाहिजे ना. मध्ये कोविड होता.
होय, ते निश्चितच होतं.
आता आम्ही जर तिथे काहीतरी करायला गेलो होतो, यांना कोविड असताना असं का करतायत, आम्ही त्याला थोडं सांगत होतो, वेळ म्हणजे समजावून प्रयत्न आमचा सुरू होता,
चर्चा चालल्या होत्या.
पण आम्हाला यश आलं नाही, म्हणून आम्ही मग ते तुमच्या मतांचा आदर 3 महिन्यापूर्वी केलेला आहे.
आणि नाना, कोविड होता आणि सरकार फेसबुक लाईव्हवर तर बनवता येत नाही, त्यामुळे जसा कोविड संपला आम्ही एकत्रित आलो आणि फिजिकल सरकार तयार केलं.
हा, काय असतं फडणवीस साहेब, एक बार्टर सिस्टीम होती आपल्याकडे, 12 बलुतेदार होते ज्यावेळी, की आम्ही तुम्हाला हे देऊ, मग त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला हे द्या. मतदार म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही मत देऊ. लग्नपत्रिका छापल्यानंतर कोणतरी दुसरीच लग्नाला मुलगी उभी, नवरा मुलगा दुसरा, आणि मग आम्ही आमचा आहेर वाया जातो. आम्ही आहेर द्यायचा कोणाला, आम्ही कोणाला तरी दिलेला आणि तो कुठल्या तरी कोणाच्या तरी घरामध्ये जातो, त्याचं वाईट वाटतं. त्यामुळे काय आहे, ही बार्टर सिस्टीम खरंच छान होती की आमच्याकडे एक अर्धकुशल कारागीर, मी त्याच्या बदल्यामध्ये त्यांना धान्य दिलं तर आमच्या घरातल्या सगळ्यांची हजामत करायचा वर्षभर. पण ती जी पद्धत होती, तर आता ती जी पद्धत आहे आम्ही मतदार म्हणून आम्ही करत असताना, आणि हे अतिशय मनापासून आतून वाटतं ते सगळं म्हणतो. आणि खरं सांगतो एकनाथराव, गंमत अशी झालेली आहे, राष्ट्रवादी वेगळा पक्ष, काँग्रेस वेगळा पक्ष, मनसे वेगळा पक्ष, समाजवादी वेगळा, बीजेपी वेगळा, सगळे वेगवेगळे पक्ष. त्यावेळी आम्हाला कधी काही वाटलं नाही. शिवसेना वेगळा. शिवसेना ही विभागली गेल्यानंतर आमची घरं पण विभागली गेलेली आहेत. माझे वडील किंवा माझी भावंड किंवा माझी मुलं याच्यामध्ये दोन गट पडलेत, तर ही भांडणं ही तिथपर्यंत गेलेली आहेत. हे तुमच्यापुरतं मर्यादित नाही राहिलेलं, ते हे इतकं असं वाढत गेलंय. त्याचं काय करायचं आम्ही? ती भांडणं तुमच्यातली कदाचित उद्या मिटतील, आमच्या भांडणाचं आम्ही काय करणार? तुम्हाला खरंच नाही. हा, मग अगदी तळागाळामध्ये, गावागावामध्ये, छोट्या ह्याच्यामध्येही भांडणं सुरू झालेली आहेत, तुमच्याही लक्षात येत असेल ते. आणि ती जी भांडणं आहेत ती आम्ही थांबवायची कशी? उद्या तुम्ही अजून कुठे कुठल्याही पद्धतीनं मग त्याला तुम्ही राजकारण हे नाव देणार की आम्ही हे राजकारणामध्ये ही अशी कुटील नीती अमुक. आणि मला फडणवीस तुमच्याबद्दल एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पहिल्या वेळी तुम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री झालात त्यावेळी मी तुम्हाला आवर्जून फोन करून सांगायचो की तुमचा जो स्वर आहे भाषण करताना तो इतका नका वरचा लावूया, तुम्ही असं करा. आता तुम्ही पूर्णपणे बदललेले आहात.
नाना, त्याचं 100% क्रेडिट तुम्हाला जातं, 100%. आणि मला सगळ्यांना सांगायचं आहे आणि जाहीरपणे सांगायचं आहे की माझ्या प्रत्येक विधानसभेतल्या भाषणानंतर नानांचा रात्री फोन यायचा, अरे बाबा किती जोराने बोलतो, जरा श्वास घेऊन बोल, शांतपणे बोल. मी त्यांना कबूल करायचो की पुढचं भाषण माझं ऐका, आणि भाषणाला उभं राहायचो आणि पुन्हा तसाच बोलायचो, पुन्हा नानाचा फोन यायचा. पण ते हळूहळू हळू करून मी बदललं आणि आता मला असं वाटतं पूर्णपणे बदललं आहे. त्यामुळे याचं 100% क्रेडिट तुमचं आहे.
नाही नाही, खूप बदल. कुठेही श्वास न घेण्याचा अधिकार फक्त अजित पवारांना आहे. ते ज्यावेळी बोलायला लागतात, म्हणजे मी त्या सिनेमात सुद्धा म्हटलेलं आहे की गाण्यामध्ये लता दिदी आणि बोलण्यामध्ये अजित दादा, हे कुठे श्वास घेतात हे कळत नाही. पण तुम्ही खरंच ते पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. बरं, गंमत अशी आहे, तुम्हाला आता माहिती आहे, तुम्ही विदर्भातले आहात. 9 महिन्यामध्ये 1092 आत्महत्या झालेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण किती सहजपणे असे बसतो, आपण सहजपणे ती बातमी वाचतो आणि पुढचं पान उलटतो. 9 महिन्यामध्ये 1092. बरं, कालचं, त्याच्या आधीचं, त्याच्या आधीचं सरकार, प्रत्येकाने एकमेकांकडे बोटं दाखवायची. मला असं वाटतं याच्याबरोबर बद्दल अतिशय जाणीवपूर्वक कुठली तरी गोष्ट व्हायला पाहिजे. मुळात आपला शेतीप्रधान देश, त्याला औद्योगिक क्रांती म्हणून तुम्ही नंतर काही ज्या बदलल्या. बरं, आपल्या इथे MIDC सुद्धा होतात त्या अतिशय सुपीक जागेवर, त्या जिथे रेताड जागा आहेत तिथे करा की, तिथं होईल की, म्हणजे त्या जागेचाही उपयोग होईल, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल. तर मला असं वाटतं एकनाथराव की हे पारंपरिक शेती करत असताना आम्हाला ती परवडत नाही आहे, हमी भाव नाही आहे. मार्केट सायंटिस्ट की मी कुठलं पीक लावायचं हे मला सांगणारी लोकं पाहिजेत. आम्ही अडाणी आहोत, आम्हाला कळत नाही. वर्षानुवर्ष आम्ही तशाच पद्धतीनं जगत आलेलो आहोत. आता आम्हाला ते परवडत नाही म्हटल्यानंतर आम्ही जमिनी विकत चाललो आहे, नंतर वेठबिगार होतोय. तर ह्या संदर्भामध्ये थोडासा जर का तुम्ही
नाही, आम्ही नाना आपण आल्या आल्या सरकार आपलं झाल्या झाल्या आम्ही शेतकऱ्यांच्याच पूर्णपणे आत्महत्या कमी नाही झाल्याच व्हायलाच नको यासाठी मोठ्या प्रमाणावर जे म्हणजे मोठ्या योजना, काल पण आम्ही परवाच्या कॅबिनेटमध्ये जवळपास 11,000 कोटीची योजना ज्या आहेत त्याला मंजुरी दिली. म्हणजे जवळपास 2 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येईल आणि जे समुद्राकडे वाया जाणारं, वाहून जाणारं पाणी जे आहे हे दुष्काळग्रस्त भागामध्ये वळवण्याचा मोठा प्रकल्प देखील आम्ही हाती घेतोय, जेणेकरून शेतकरी आत्महत्या करणार नाहीत.
हा अप्रतिम, त्याबद्दल अतिशय मनापासून धन्यवाद.
आणि त्याला शेतीला जोडधंदा, जो जोडधंदा, थोडा पूरक धंदा, त्याला सपोर्टिव्ह असं काहीतरी करता येईल का, यासाठी आमची देवेंद्रजी आमची चर्चा झाली, आमचे अधिकारी त्याच्यावर काम करतायत आणि शेतकऱ्यांसाठी एक विशेष कृती आराखडा आम्ही बनवण्याचा एक प्रयत्न करतोय. त्यामध्ये जसं कोकण आहे, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण कमी आहे. मराठवाडा विदर्भामध्ये जे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण आहे ते अगदी खाली आलं पाहिजे. किंबहुना करताच कामा नये. एक एक जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि देवेंद्रजी इकडे बसलेले आहेत, गेले 5 वर्ष अगोदरचे ते मुख्यमंत्री होते, त्यांनी देखील जलयुक्त शिवार योजना मोठी सुरू केली, नंतर ती आदल्या 2.5 वर्षामध्ये बंद करून टाकली, पुन्हा आम्ही आल्या आल्या ती सुरू केलेली आहे. कारण शेवटी जमीन पाण्याखाली, ओलिताखाली अन्न याला आम्ही महत्त्व दिलेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या ज्या काही अडचणी आहेत, आम्ही आता मी काय आता बोलणार नाही काही, परंतु आपल्याला दिसेल की शेतकरी आत्महत्या कमी झाली पाहिजे, याला आमच्या सरकारने प्राधान्य दिलेलं आहे.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गंमत अशी आहे, अराजक हा शब्द जो आहे, रागावू नका बरं, तोरसेकर बरोबर मी परवा बोलत होतो, भाऊ माझा, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो. तर ही जी गोष्ट तिथे बोलत असताना तो म्हणला की नाना दोघं एकमेकांना पूरक आहेत, तुम्ही एकमेकांना पूरक आहेत. जसा जोडधंदा तुम्ही आता शेतकऱ्यांचा म्हणाला, ते त्यांना एक पूरक असा एक धंदा पाहिजे, तसे तुम्ही दोघं एकमेकांना फार पूरक आहेत. एक अतिशय छान धोरणी आहे तुमचा. तुम्हाला खरं सांगतो, हा माणूस जो आहे हा इतकं मुद्देसूद बोलता तुम्ही. बरं, तिथं चंचू प्रवेश सुद्धा करता येत नाही की काहीतरी खोट काढता येईल का, इतकं छान सुंदर असं छान बोलू शकता तुम्ही, म्हणजे त्याच्याबद्दल वाद नाही. खरं सांगतो, भावनेचा लवलेश नसतो तिथं, 1.5% भावना आणि 98.5% तुमचं अगदी असं विशद केलेलं असतं. त्याच्या विरुद्ध हा माणूस आहे. त्यांचं फक्त भावनिक असतं, कारण त्यांचं सगळं इथून वेडात दौडले वीर मराठे सात, तसं त्यांचं आहे. त्यामुळे त्यांचा गमतीचा काय हे एक छान समन्वय आहे तुमच्या दोघांचा. त्याच्यातून आम्ही म्हणजे मला कुठलंही सरकार असेल, मला सगळेच चांगले दिसतात, त्याचं कारण वाईटामध्ये चांगलं शोधायची सवय आहे. पण तुमच्याकडनं खरंच काहीतरी छान काहीतरी अपेक्षा आहे आम्हाला सगळ्यांना, काहीतरी सगळंच चांगलं मिळेल आणि त्याची खात्री आहे, नुसती अपेक्षा नाही आहे. एका जिल्ह्यापुरता एक कलेक्टर पुरतो का? मुंबईमध्ये आपले 2 आहेत, पण मुंबईत जिल्हे 2 आहेत का? अच्छा, हां.
आमच्या कृषी पंडित तुमचे जे आहेत ते कुठे दिसत नाही तो. आमच्या शेतकऱ्यांना आमच्या पारंपरिक गोष्टी करत असताना आपल्या इतकी शेतकी विद्यापीठं आहेत, पण आमचे कृषी पंडित आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना कधी कुठे दिसत नाहीत. तर त्याच्याबद्दल जर काही तुम्हाला करता आलं तर त्या संदर्भात तुम्ही करावं. <clears throat> फक्त एकच आहे की मला गंमत आहे की आम्ही चव्हाट्यावर सुद्धा कधी इतकी शिवराळ भाषा वापरली नाही. इतकं छान शिवराळ पद्धतीनं ऐकायला मिळतं ना हल्ली, मला इतकं बरं वाटतं. वा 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 वा, आपल्यापेक्षा काय हे काही फारसं काही वेगळं नाही आहे. किती शिवराळ भाषा म्हणजे एक तुम्ही, मला असं वाटतं की मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी माझा शब्दप्रयोग जे आहेत, मी कुठल्या शब्दाचं नियोजन करतो त्याच्यात माझी संस्कृती दिसते, संस्कार दिसतात. तर ते वापरत असताना गलिच्छातला गलिच्छ शब्द मी किती वापरू शकतो, तर त्याची एक परिसीमा असते, ती तेवढी आपल्याला सांभाळायला हवी. ती नाही सांभाळली तर आम्ही आमच्या नवीन मुलांसमोर, शाळेतल्या कॉलेजमधल्या मुलांसमोर कुठले आदर्श ठेवणार आहोत? त्याच्यावर काही तुम्ही नियम, नीती नियम काही आहेत का?
आम्ही तर माझ्याकडून तर तुम्हाला कधी ऐकायला आलं नसेल, मला ते बोलताच येत नाही पातळी सोडून.
नाही नाही, तुमच्याबद्दल नाही, मी एकूणच बोलतोय. मी एकूणच म्हणतोय फडणवीस साहेब की त्याला एक साधन सुचिता. आम्ही रस्त्यावर एखादी गोष्ट चुकीची केली की तुम्ही आम्हाला शिक्षा घडवता, सिग्नल तोडला, अमुक केलं, तमुक केलं. तुम्ही काय केलं तर आम्ही तुमच्याबद्दल काय करायचं? अनपार्लमेंटरी शब्दाचा उपयोग ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी तुम्हाला आता तुमच्या मिसेस जाताना म्हणली चांगलं खोदा त्यांना, म्हटलं तुम्ही करताय ते कमी आहे का? आत्ता त्या मला जाताना म्हणाल्या. पण मी तर खरं सांगतो की हे तुम्ही ज्यावेळी चुकीचं बोलता आम्हाला नाही का वाईट वाटत, आम्हाला नाही का त्याचा त्रास होत की आम्ही कुणाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे हे आमच्यावर. बरं, सत्ता म्हणजे तुम्ही लोकसेवक आहात हो, तुम्ही राज्यकर्ते नाही आहात. आम्ही तुम्हाला निवडून दिले कारण आम्हाला आमच्यामध्ये तेवढी पात्रता नाही आहे, आम्ही नाही करू शकत हा कारभार. आम्ही तुम्हाला, तुम्हीच चालवा आमच्यासाठी, आणि तो आमच्यासाठी चालवत राहा. एकनाथराव, तुम्ही नुसती म्हणाल होत्या, बोला.
नाही, अगोदर तुम्हाला तुम्ही जे म्हणालात ना ते 2.5 वर्षाच्या पूर्वी आपल्याला जाणवलं असेल, पण आम्ही 3 महिन्यानंतर आम्ही राज्यकर्ते नाही, शासन प्रमुख नाही, आम्ही या राज्यातल्या जनतेचे सेवक म्हणून काम करणार आहोत, सेवक म्हणून.
नाही, त्याची खात्री आहे, म्हणूनच हे इतकं मी सहजपणे बोलतोय. गंमत काय माहितीये का?
पण जनतेमध्ये आम्ही जेव्हा जातो तेही काही लोकांना पटत नाही, रुचत नाही, त्याला काय करायचं?
नाही, गंमत काय झाली माहितीये का त्या दिवशी फडणवीस साहेब, आम्ही एक असे सहज कुठेतरी गोष्टी ऐकत असताना एक गोष्ट छान ऐकली बरं का.
आपल्या इथे ती पद्धत नाही आहे, पण परदेशी राजा राणी गेले होते, फिशिंगसाठी निघाले. आपल्याकडे ती पद्धत नाही आहे. आणि फिशिंगला निघाले असताना रस्त्यामध्ये एक गाढवावर बसून एक कोळी चालला होता, खांद्यावर गळ होता. राजाने विचारलं, काय रे, मच्छी पकडायला का? तो म्हणला, नाही महाराज, आज मच्छी पकडायला जाणार नाहीये, वादळ आहे, खूप मोठा पाऊस येणार आहे. म्हटलं, मूर्ख माणसा, मी माझ्याकडे खूप पगार देऊन हवामान तज्ज्ञ ठेवलेला आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही जा, खुशाल, काही होणार नाही. राजा पुढे गेला, खूप वादळ झालं, पाऊस आला, त्रेधा तिरपीट झाली. राजा दरबारात गेला, प्रधानाला सांगितलं त्या माणसाला आणा बघू, हवामान तज्ज्ञाला, त्याला लाथ घालून हाकलून लावा आणि त्या कोळ्याला बोलवा आणि त्याला अपॉइंट करा. कोळी आला, तो म्हणला, महाराज मला यातलं काही कळत नाही हो. तो म्हणलं, मग त्या दिवशी कसं सांगितलंस पाऊस येणार, वादळ होणार? तो म्हणला, माझ्या गाढवानं कान खाली टाकले की मला कळतं पाऊस येणार आणि वादळ होणार. तर म्हणलं, मग ठीक आहे, गाढवाला अपॉइंट करा. म्हणजे राजेशाही गेली, लोकशाही आली, पण ती अपॉइंट करण्याची पद्धत काही गेलेली नाही अजून. तर ही जी गंमत आहे, अरविंद इनामदार आमचे जे कमिशनर होते त्यांची एक पद्धत होती बोलण्याची. या देवा, कसं काय देवा, काय देवा, काय आणू का तुम्हाला, काय देवा. त्यांच्याशी बोलताना एक दिवस ते म्हणाले, नाना मला काही कळत नाही आमच्या पोलीस खात्यातल्या लोकांना, काही मंडळींना, सगळ्यांना नाही, पण ते का पैसे खावेसे वाटतात? अहो आम्हाला जेवढा पगार मिळतो का नाही तो खर्च होत नाही हो. त्या माणसाची म्हणजे शेवटपर्यंत अरविंद इनामदारांच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, अरविंद इनामदार गेले तेव्हा सुद्धा. तर ही आपल्याकडे अशी माणसं आहेत. लालबहादूर शास्त्रींच्या घरी ज्यावेळी त्यांचे मित्र पैसे मागायला गेले, मला एक 200 रुपये पाहिजेत, त्यावेळेचे 200 रुपये. लालबहादूर शास्त्री म्हणले, माझ्याकडे नाही आहेत एवढे पैसे. त्यांची बायको म्हणाली, नाही माझ्याकडे आहेत. तिने 200 रुपये दिले काढून. शास्त्रींनी विचारलं, तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? ती म्हणली, नाही, दर तुम्ही पगारातून देताना त्यातले 5-10 5-10 रुपये मी वाचवते. त्यांनी गव्हर्नमेंटला पत्र लिहिलं की मला ह्याच्या पुढे माझा 10 रुपये पगार कमी करा. यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळी त्यांच्या खात्यावर 25,000 रुपये नव्हते. आपल्या मंत्र्यांच्या, म्हणजे साधा आपला नगरसेवक आज निवडून आला की पुढच्या वर्षी तो कोट्याधीश असतो, त्याची चौकशी का नाही होत? म्हणजे मला कळतं की हा भ्रष्ट आहे, पण तुमच्या का नाही लक्षात येत?
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही एकनाथराव? म्हणजे तुम्ही आमची माझा मी 100 रुपये आल्यानंतर 30 रुपये इन्कम टॅक्स भरतोच, 18 रुपये, 18 रुपये तुम्ही अजून GST घेता. हे सगळं आम्ही केल्यानंतर सुद्धा आमच्या चौकशा होतात, तुमच्या का नाही होत?
मला असं वाटतं की भ्रष्टाचार ही केवळ राजकारणच नाही, आपल्या संपूर्ण व्यवस्थेला लागलेली कीड आहे आणि दुर्दैवाने ही संपवायची असेल तर खूप सामूहिक प्रयत्न करावे लागतील. याचं कारण असं आहे की आपण बघा, भ्रष्टाचाराकरता जेलमध्ये जाऊन आलेले, अनेक प्रकरणांमध्ये अडकलेले असे लोक थम्पिंग मेजॉरिटीने निवडून येतात. त्यांना लोक वारंवार निवडून पाठवतात आणि मग त्यातनं समाजामध्ये भ्रष्टाचाराबद्दल कुठलाही तिरस्कार तयार होत नाही. जोपर्यंत समाज चांगल्याला चांगलं म्हणणार नाही आणि वाईटाला वाईट म्हणणार नाही, तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार देखील नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सामूहिक प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. उदाहरणार्थ, अनेक वेळा आम्हाला लोक विचारतात की का हो तुम्ही इतके गुन्हे आणि कसं त्यांना तुम्ही तिकीट देता? तर आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा, त्याच्यावर गुन्हे आहेत पण तोच निवडून येतो आणि दुसऱ्याला मी खूप चांगला, साळसूद, सुंदर, स्वच्छ, टिकाऊ त्याला उभं केलं, डिपॉझिट चाललंय त्याचं. त्यामुळे हा केवळ राजकीय नेते केवळ हे बदलू शकत नाही, समाजाला बदलावं लागेल. आणि केवळ समाजावर टाकूनही चालणार नाही, राजकीय नेत्यांना देखील हे परिवर्तन झालं पाहिजे असं वाटावं लागेल. मला असं वाटतं की मोदीजी आल्यानंतर काही प्रमाणात हे सुरू झालंय. याला वेळ लागेल, कीड लागली आहे, पण हळूहळू ही कीड आपण दूर करू. कीटकनाशक तयार होत आहे, ते कीटकनाशक हळूहळू ही कीड नक्की दूर करेल असं मला विश्वास आहे.
धन्यवाद. मला
माझा पहिला प्रश्न माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आहे. शिंदे साहेब, पवार साहेब, काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेब मैदानात असताना आपण हा नवीन इतिहास कसा रचलेला जरा लोकांना सांगा.
आता 3 महिन्यापूर्वी तो इतिहास घडलेला आहे. खरं म्हणजे मगाशी नाना म्हणाले की बोलता बोलता माझ्याबद्दल ते काय वेडा तर मराठे वीर दौडले सात काय. खरं म्हणजे जेव्हा अगदी पाणी डोक्यावरून जातं आणि त्यावेळेस किंबहुना जी आपली नीतिमूल्य आहेत, आपली भूमिका आहे, आपल्या पक्षाची आयडिओलॉजी आहे, आपल्या ज्या पक्षात आम्ही लहानाचे मोठे झालो ते आमच्या आदरणीय बाळासाहेबांची भूमिका, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेब काय काय म्हणाले ते आजही आपण त्यांच्या भाषणाच्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप पाहतो. आणि जेव्हा असंगाशी संघ होतो, एक अनैसर्गिक काही गोष्टी घडतात, त्या मनाला न पटणाऱ्या असतात. आणि मग त्यावेळेस तुम्ही म्हणाला ते कसं केलं, मी तसं बघायला गेलो तर एक छोटा कार्यकर्ता आहे आणि समोर फार मोठी ताकद, शक्ती, यंत्रणा सगळंच होतं. आणि कुणालाही असं जेव्हा आम्ही जे काय ते ऑपरेशन म्हणू का काय ते मिशन असेल, त्याची सुरुवात जेव्हा आम्ही केली त्यावेळेस कुणालाही वाटलं नाही की यांची नैया पार होईल, नैया बुडेलच असं वाटलं होतं आमची, कारण एकीकडे सगळंच होतं. आणि मलाही वाटलं नाही की याच्यामध्ये काय होईल काय माहीत नाही, परंतु माझ्याबरोबर जे माझे सहकारी आमदार होते त्यांना दररोजचा जो काही त्रास होत होता, त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल, अधिकारी असतील, त्यांच्या मतदारसंघात मतदारांना त्यांनी शब्द दिलेला ती कामं असतील, हे सगळं जेव्हा असह्य होऊ लागलं, आघाडीतले जेव्हा नेते त्यांच्या मतदारसंघामध्ये नारळ फोडू लागले, निवडून आलेला आमदार आमचा आणि पराभूत झालेला आमदार त्यांचा, तिथे त्यांना जाऊन मदत करणे, उद्घाटन करणे, भूमिपूजन करणे, पुढचा आमदार राष्ट्रवादीचाच, पुढचा आमदार काँग्रेसचाच जाहीरपणे सांगणे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडू लागल्या त्यावेळेस आमदारांनी मला वारंवार ते सांगत होते. आता काही आमदार सांगतात की मी, काही म्हणतात की eknath shinde घेऊन गेला, पण इकडे उलटं झालेलं आहे. त्याला माझ्या बाजूला बसलेले देवेंद्रजी साक्षीदार आहेत. आणि जेव्हा असह्य झालं, पुढचं जेव्हा त्यांचं राजकीय जे काही करिअर आहे तेच त्यांचं धोक्यात आलं. आणि काही गोष्टी ज्या आहेत सहन करण्याची एक मर्यादा असते, तो तिथपर्यंत माणूस मर्यादेत सहन करू शकतो. वारंवार देखील आम्हाला काय असं काय जे आम्ही केलं त्याचं काय आम्हाला खूप आनंद आणि खूप आनंदाच्या उकळ्या फुटल्यात नाना, असं नाही आहे. ज्या पक्षामध्ये आम्ही इतके वर्ष काम केलं, जे रक्ताचं घाम म्हणजे रक्त आटवलं, घाम गाळला, आयुष्यभर फक्त पक्ष एके पक्ष, नेता एके नेता, आणि कधी कुठेही घरादाराचा त्याची पर्वा केली नाही. घरातून निघाल्यानंतर पुन्हा घरी येऊ की याची शाश्वती नसायची. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या कुटुंबाने देखील खूप सॅक्रिफाईस केलं, प्रत्येकाच्याच. आणि हे सगळं करत करत असताना जेव्हा असं कुठेतरी चुकीचं जेव्हा घडू लागलं, लोकशाहीमध्ये पक्षाचे प्रमुख असतात, त्यांना अधिकार असतात, परंतु ते पक्ष मोठा करण्याचे अधिकार असतात, आपल्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेण्याचे अधिकार असतात. परंतु एखाद्या वेळेस पक्षाचं अहित होतंय, पक्षाचं नुकसान होतंय, आणि तेव्हा जेव्हा त्यावेळेस पक्ष वाचवण्यासाठी, पक्षाचं नुकसान वाचवण्यासाठी जेव्हा एखादं सजेशन, एखादी सूचना आणि एखादी विनंती केली तर त्याच्यामध्ये चूक काहीच नाही. आणि अशा 5 वेळा मी विनंत्या केल्या की करेक्शन झालं पाहिजे, दुरुस्ती झाली पाहिजे, लोकांचा जो काय 2019ला जी आपण चूक केली आहे ती सुधारली पाहिजे. संधी अनेक वेळा आल्या होत्या, परंतु दुर्दैवाने ते केलं गेलं नाही. त्याच्या खोलात मी आज जात नाही, कारण त्या गोष्टी मला आणि त्यांनाच माहीत होत्या. आणि मग शेवटी ठरवलं, मग आता eknath shinde हा कार्यकर्ता बाळासाहेबांचा आहे, आनंद दिघे साहेबांच्या सोबत मी काम केलेलं आहे, काय होईल माहीत नाही मला, पण आता लढायचं, लढून काय होईल ते होऊ दे, लढून शहीद झालो तरी चालेल, पण लढाई लढायची असा निर्णय घेतला आणि हे मोठं काम आम्ही केलेलं आहे. म्हणजे जे
बाजूला बाजूला होताना देवेंद्र फडणवीसांशी बोलणं झालं होतं का काही?
हा आम्ही संपर्कात होतो ना, संपर्कामध्ये होतो,
हा हा,
कारण शेवटी
ना ना, आमचा संपर्क आजचा नाही ना.
नाही नाही, वा.
5 वर्षापूर्वीपासून 5 वर्षाचं सरकार जे होतं आधी आम्ही सोबत काम केलेलं आहे.
शिंदे साहब, शिंदे साहब, आप devendra fadnavis जी को कितने साल से जानते हैं?
बहुत सालों से जानते हो, जब भी वो विधायक थे, मैं भी विधायक था, वो अपोजिशन में हम लोग साथ ही में काम किया है. और बाद में हम लोग सरकार में आए तो मैं उनके साथ मंत्री के हैसियत से.
नहीं, मैंने ये सवाल इसलिए पूछा आपसे कि देवेंद्र जी ने, मतलब देवेंद्र जी किसी को समझ में नहीं आता, उनके पेट में क्या है, वो क्या करना चाहते हैं, उनके चेहरे पे भी पता नहीं चलता.
हे शरदरावांबद्दल बोलायचे लोक पूर्वी.
नहीं, आपका अनुमान गलत है. आपका
आता शरदराव जे आहेत, शरदराव जे आहेत, आता
बरोबर, नानांनी बरोबर सांगितलं.
तर जे मोठमोठाले इथे राज्यकर्ते आहेत, और विशेष रूप से जैसा इन्होंने शरद राव जी का नाम लिया, शरद राव जी है, कांग्रेस है, शिवसेना है, इनको समझ में भी नहीं आया कि कब ये चले गए करके.
देखो, इसमें क्या विश्वास की बात है और मैं एक बार किसको विश्वास दिलाता हूं वो पूरा करता हूं. कमिटमेंट एक बार मैंने करने के बाद, कमिटमेंट मैं जब कमिटमेंट करता हूं तो मैं खुद की भी नहीं सुनता हूं.